नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो पहा, या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे मी आपणाला शनिवारचा बाजार आणि हा भाग दोन व्हिडिओ आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही शेळी मेंढी बोकड पिल्ले या सर्वांच्या किमती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्यक्षात लाईव्ह व्हिडिओ पाहणार आहे. तर आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून खूप छान सुंदर माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. तर चला मित्रांनो, आपण आता या व्हिडिओला सुरुवात करत आहे.
दिले साडे तेरा हजार रुपये.
होय, किती दिल्यात?
तेरा.
सगळ्या दिल्या? अरे वा,
शुभ आकडा तेरा शेरड्या तेरा हजार रुपये.
शुभा. तेरा शेळ्या तेरा हजार रुपयांनी दिल्यात पहा, खूप चांगल्या आहेत. हां, खाली गाय गाम.
आणि दोन दोन पिल्ल ते काय सगळी पिल्ल त्यांची.
होय, अरे वा.
गप्प चेअरमॅन जरा थोडा थांब.
इकडे. हो, आपल्याला करडू बघायची,
केवढं केवढं पाहिजे?
बारीक दूध पित जोडीदाराला घ्यायचे पाळायसाठी.
बरं, हां हां, घेऊ घेऊ.
होय,
असे शाळे काय पटून गावलं त्यांनी तरी.
आता प्रत्यक्षात पाहिल्याशिवाय नाही करा.
हा, प्रत्यक्ष पाहिजे नाही तसं जोडायचं, पण सगळ्या अंडे घेऊन सगळ्या सगळ्या गावने
किती दिवसाचे आहे का आम्ही?
फार आणले प पंधरा सोळा आले तर
पंधरा सोळा दिवस.
पंधरा दिवस आले ते यायला, म्हणजे साडेचार.
हां हां. हो, राम राम. काय आणले,
काय शेळ्या आणल्या तर घेतल्या इथं चार पाच शेळ्या घेतल्या आहेत लई.
कसं घेतल्यात काय
बाजारात टाईटच आहे आजचा माल भरपूर आला पण तरी टाईटच आहे लय वर शेळ्या सर.
तरी?
दहा दहा हजार पंधरा हजार पुढे शेळ्या निघल्या.
होय,
एक बोकड आहे.
काय किंमत आहे याची? इकडे सोडा.
पहा, बिट्टलचा मेल आहे विक्रीसाठी यांच्याकडं. अं, किती दातावर आहे काय?
दाताला चार आहे.
चार दातावर आहे.
सांगायला पस्तीस सांगा तो.
सांगायला पस्तीस हजार आहेत आणि कमी सर्विस करून त्यांना द्यायचं आहे.
देऊ हिशोबाने मागं पुढे करू.
वजन किती असेल अंदाजे?
वजन तिथे रे ऐंशी ऐंशी जास्त.
ऐंशीच्या आसपास वजन आहे त्याचं आणि खूप चांगलं आहे. बघा, कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर नंबर द्या बरं तुमचा.
घ्या, बहात्तर एकोणवीस ऐंशी बासष्ट सदोतीस.
तर पहा, यांनी नंबर सांगितला. पत्ता?
गोळेगाव.
घोडेगाव. तर कोणाला बघा ब्रिडिंगसाठी पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता यांच्या नंबरवर. काय किंमत आहे पिल्लांची?
सांगायला तीन हजार शंभर नी.
सांगायला तीन हजार शंभर, द्यायला
द्यायला अठ्ठावीसशे नी.
अठ्ठावीसशे नी. आपला नंबर?
आपला नंबर एक्क्याण्णव तीस नव्वद सत्याऐंशी झिरो तीन.
हां, गाव कोणतं?
राहणार घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
धन्यवाद. तुमचं काय सांगितले?
अडीच सांगतोय त्यांना.
अडीच हजारांनी. देणार कसे?
तेवीसशे रुपये द्यायचे आपल्याला, बावीसशे मागतात.
बावीसशे मागतात. नंबर तुमचा?
एक्क्याण्णव तीस एकोणतीस पंचावन्न बासष्ट.
पहा, चांगले पिल्ले आहेत. सगळ्या पाठी आहेत ना?
नाही नाही, बोकडे आहेत.
बोकडे आहे का?
तीन बोकडे, दोन पाटी.
कसे मागत आहेत?
साडेचारला द्या म्हणलं.
कोणतं?
हे काय हे दोन
बोकडे.
बरं, पाठ बोकड कसं? पाठ बोकड
ही दोन घ्या. ये ना ना तुला बोललोय तशीच दोन बघ वाटलं तू.
कसं? सांगा.
साडेतीन.
साडेतीन हजार रुपये किंमत सांगतात बघा पिल्लांची. चांगले पिल्ले आहेत.
साडेचारला जाऊन.
काय पिल्लांची किंमत आहे?
तेवीसशे द्यायचे.
तेवीसशे नाही. काय नंबर बिंबर तुम्हाला सांगा.
आहे ना नंबर.
सांगा.
घ्या, पंच्याहत्तर एकोणसाठ एकोणचाळीस शहाऐंशी अडतीस.
गाव पत्ता?
पत्ता घोडेगाव.
घोडेगाव. पहा, चांगले पिल्ले आहेत.
तीन बोकडे, तीन पाटी.
बोकडे आणि पाठी दोन्ही मिक्स आहे.
याच्यात इकडं पण पाठ बोकडे. त्यांचे साडेसहा आहे सांगायला, सहाला द्यायचे.
सगळे दे त्यांच्या त्याला. या ना मग पाचशे. अरे पाठ बघ त्याला काय पाटील बोकड्याला.
हो, काय किंमत पिल्लांची? काय किंमत सांगितली?
पिल्लाची किंमत बावीसशे सांगितली सर.
बावीसशेने सांगितली. काय कमी सरस होईल?
हा, कमी जादा होईल ना सर.
तुमचा नंबर द्या.
सत्तर दोनशे चोवीस पाचशे त्र्याण्णव.
पहा, यांच्याकडे पिल्ले उपलब्ध कायम असतात. तर कोणाला पाहिजे असेल तर यांनी नंबर सांगितलाय, या नंबरवर तुम्ही.
हे इकडे पण आहेत आपले दादा.
हे पहा, इकडं पण आहेत.
काय आलं पाहिजे ते खाली घे, खाली घे.
चारही बोकडे.
सांग भाऊ किंमत बिंमत सांग.
किंमत काय आहे यांची?
यांची सांगायला अडीच अडीच हजार रुपयांनी.
बर, कमी सरस करून मिळेल.
हा
कमी सरस करून मिळेल नाही का?
हा, कमी करून भेटेल.
नंबर घ्या.
तुमचा नंबर द्या.
शहाऐंशी झिरो पाच एकोणनव्वद बासष्ट सदोतीस.
हो, घेता का?
पत्ता?
गाव घोडेगाव.
पहा, चांगले पिल्ले, त्यांनी नंबर वगैरे दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता.
ओके भाऊ. हो, निकळा दिसतोय ना.
लावरी का दोन्ही पण?
हा, दोन नरमादी नरमादी.
काय किंमत आहे त्यांची?
साडेचार हजार सांगायला.
साडेचार हजार रुपये सांगायला आहे, कमी सरस होईल.
अरे गेला चल.
कसं घेतलंय? इकडे बघू द्या व्हिडिओला आमच्या.
अरे नको नको, आता नाही काय आजा करतो बाकड्याचे बच्चे बच्चे केस होण्याच्या.
अरे काही होत नाही दादा. हे बघ, काय कसे दिले?
काय केस व्हायची
कसे दिले?
नाही, यावराने यावराने नाही नाही तसं नाही.
कसे दिलेत?
यावराने दोन हजार तीन हजार.
दोन हजार तीन हजारांनी दिलेत. पहा, चांगले आहेत पिल्ल.
यावरात यावरात नाही.
काय काय बत्तीसशे दिले, काय खरखर. हा, बरोबर आहे आता.
मग कसा मागितलं नाही यावरात
तुम्ही आपली मजाने काय सोडायची.
नाही नाही, युट्यूबला येते,
नाही शब्द शब्दाला किंमत मी पुढं मागितलं होतं.
येईन ना मग युट्यूबला येणार. Kailas Gawade goat farm.
पावणे सात पावणे सात हजार रुपये.
हा, पावणे सात. किती किंमत आहे?
पावणे सात हजार.
पावणे सात हजार. एवढी किंमत?
मग
अरे वा, चार हजाराला देतात जोड.
माय माय घरी बोला बोला घरी जा.
हा दे चार हजाराला जोड, चल जाऊ दे.
नाही रे तुम्ही पण पावणे सात
द्यायचं काहीतरी सांग भैया.
बोल ना.
बघ, चार हजाराला जोड द्यायचा असला. हा,
साडेपाच हजार.
याची निसती एकट्याची का बरं?
जोड द्यायचा आपल्याला.
हे द्यायचं असलं द्या दोन हजाराला. हा पाळायला न्यायचं आपल्याला घरी. हा मग तेच म्हणलं आपल्याला घरगुती पाळायला न्यायचंय. बघा दोन हजाराला दे. मग किती घ्यायचं एकट्याचं? नाही पाच
किती द्यायची नर्मदी? कमी नाही होणार.
यांची काय सांगितले? सात हजार जोडी. याची काय किंमत आहे?
एक नाही द्यायचं, दोन्ही द्यायचे.
का बरं? मला एक पाहिजे होतं. हे जाईन ना ते पण. हम्म
मेंढर करायची का मला हे काय देते एक आपल्या आपल्याच पाहुणे राव तुम्ही माणसं आहे.
नर पाहिजे होता आपल्याला.
माती राहते ना मग आमची.
आता मादी काय करता नेऊन, आपल्याला नर लागतोय.
मग आता हे कोण हा घेतला घेतला बावीसशेला.
हे घेतला का हो? केवढ्याला? होय. कुठे घेतलं? मला पण असं एक पाहिजे होतं. पाठी आहे का बोकड? दोन्ही पाठी आहे का?
पाट बोकडे
पाठ बोकड आहे. काय किंमत सांगितली?
जोडी तर साडेसहा सांगतोय, पाच पर्यंत मागणी झाली.
होय.
साडेपाच आले की देऊन टाकायचे.
घेतला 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 घेतला. काय किंमत आहे याची? साडेतीन हजार. काय किंमत सांगितली हो?
यांची किंमत सांगितली बघा साडे नऊ हजार रुपये त्यांची.
तीन इंची साडेनऊ.
मागायची तुम्ही.
मोबाईलमध्ये दाखवायचे तुम्हाला. काय किंमत याची?
हा, हे आपलं स्वस्त आहे आज.
काय?
साडेसात हजार नर आहे.
साडेसात हजार लय स्वस्त दिला.
हा, नाही दिला नाही आणि द्यायचा.
द्यायचा होय. नमस्कार, काय किंमत आहे यांची? पंचवीस पंचवीस हजार रुपये प्रत्येकी. सगळे नर आहे. गाव कोणतं आपलं? पाडळी. आळे पाडळी इकडे बेल्ले. हम्म.
व्हिडिओ बनवता का?
हा हा व्हिडिओ चालू आहे.
मालकाचा बनवा, आमचा मालक टाका वर तिकडे.
मालक दिसणार नाही तिथे काय.
मालक आला पाहिजे मोर. दिसते ना, व्हिडिओ पाठवायचा टीव्ही मोबाईलला तुया. युट्यूब चालू आहे म्हणून सांगितलं.
नमस्कार, काय किंमत आहे यांची?
चौदा हजार.
चौदा हजार रुपये प्रत्येकी. वजन किती असेल अंदाजे?
सोळा किलो.
होय.
जीवन
आपलं गाव कोणतं?
गाव रायगावान.
काय नंबर बिंबर सांगताय?
अठ्ठ्याण्णव पन्नास एक्केचाळीस सत्त्याण्णव पंच्याऐंशी.
Okay okay okay. आपल्याकडं किती आहेत अशा?
चाळीस
होय, म्हणजे घरगुती पाळलेली आहेत का?
घरगुती पाळले.
बंदिस्त का सोडताय रानात? बंदिस्त का? अरे वा.
हे शेटची शूटिंग आहे. मागा चला पटकन.
याची काय किंमत आहे? पंचवीस हजार.
हे यांची शूटिंग घ्या.
शूटिंग चालूच आहे. बाबा काय किंमत आहे यांची?
यांची पंधरा.
पंधरा हजार रुपये. दादा नमस्कार, काय किंमत सांगली? सहा हजार रुपये प्रत्येकी. किती, दोन दोन तीन तीन महिन्याचे आहे का? तीन तीन दोन दोन महिन्याचे असतील ना?
एक नंबर माल आहे, एक नंबर माल आहे.
काय नाही, नुसतं बघायचं आपल्याला. हो घेतले काय? कसे मागितले? कसे घेतली? नाही. कसं चाललंय?
सोळाला मागतोय मी.
सोळाला. मालक काय सांगतोय?
साडेसतरा.
मग जवळ आलेलं आहे. हा, करायचं कमी सरस काहीतरी.
काय नाही याच्या पुढचे नाही.
हा, काय किंमत सांगितली? दहा हजार रुपये प्रत्येकी. कोणतं गाव आपलं? हिंगणी. काय नंबर विंबर सांगताय का?
मालकचा नंबर घ्या, सांगा नंबर.
एक मिनिट हा.
त्यांच्या जवळ जा.
शहाण्णव सत्तावन्न पंच्याण्णव एकोणचाळीस पंच्याऐंशी.
वा, यांनी नंबर सांगितलेला, नंबर सांगितलाय. आपल्याकडे किती आहे सगळी
आपल्याकडे चाळीस बकरे सगळे.
घरी आपलं? म्हणजे बंदिस्त आहे का?
बंदिस्त आहे, बंदिस्त
बंदिस्त आहे का? अरे वा, चांगलं आहे. पहा, यांचं बंदिस्त बकर मेंढी पालन आहे.
आहे. एक नंबर.
कसे मागितले दादा?
मागितलं साठ नऊ ने.
कसे मागत आहेत? कसे मागितले? साडेसातनी. मालक किती म्हणतोय? मग लयच मोठा अंतर आहे. हा, क्वालिटी आहे ना, क्वालिटी आहे ना,
क्वालिटी. वाणे वाणे शेट, वानातच पैसे.
मालाचंच मोल आहे.
नाही ना, काढून द्यायला तर काय करतो?
भाऊ नमस्कार. काय जोडीत सांगितले?
जोडीत पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार. काय कमी सरस?
होईल ना.
काय तुमचा नंबर बिंबर सांगताय?
आहे ना नंबर.
सांगा नंबर.
नव्वद एकवीस डबल झिरो तेवीस सतरा.
पहा, चांगले नर आहेत. जोडीचे पन्नास हजार सांगत आहेत, कमी सरस होऊन देणार आहेत ते. चांगली क्वालिटी आहे, दोन्ही नर चांगले आहे. ब्रीडिंगसाठी कुणाला पाहिजे असेल तर यांनी नंबर सांगितला, या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता. काय किंमत सांगितली?
सतरा हजार रुपये जोडी.
सतरा हजार रुपये जोडी. आपले घरचेच आहे ना?
हा.
होय. काय मोबाईल नंबर बिंबर सांग नंबर.
एकोणनव्वद नव्याण्णव झिरो तीन चाळीस एकोणीस.
गाव कोणतं?
वाहनवाडी.
गावनवाडी जवळच. नमस्कार हो भाऊ.
व्यवहार चालू आहे त्यांचा.
हा रेकॉर्ड कर.
अरे फिर क्या उसको मत ये नव्वद का ले चल, तू लेता है हमेशा, हम देता हमारे.
टीव्ही का?
किती म्हणताय तुम्ही? किती म्हणताय?
या मुलाखत द्या मुलाखत.
किती?
तीन हजाराला मागितलं.
तीन हजार. आणि हे किती म्हणतात?
पाच हजार.
बळच नका किंमत वाढू, खरं सांगा. उगाच शेतकऱ्याचे नुकसान होई नाही ते म्हणता दहा हजार कडू जातं काही. हा उलट ना करू,
तर आम्ही कुठं प्रगतीशील, आम्ही काय व्ही I P माणसं वाटलं.
नुकसान करू नका आपल्या हाताने उगाच.
भैया सिटी ऊपर के क्या?
केवढ्याला घेतले?
घेतले का विकायला आणले? विकायचंय का?
घेऊन हे काय विकत येते?
घेऊन ये किती काय?
हा व्यापारी.
काय किंमत सांगली याची? साडेसात हजार रुपये.
काय सांगितलं?